नमस्कार, Swad रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवतोय. तर भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक पाव शेवग्याच्या शेंगा घेतल्या. शेवग्याच्या शेंगा धुवून घेतल्या आणि त्यानंतर कट करून या शेवग्याच्या शेंगावरचे साल आहेत ते काढून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये एक ग्लास इतकं थंड पाणी घ्यायचं आहे आणि कट केलेल्या शेवग्याच्या शेंगा पूर्ण या पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि मीठ आणि शेंगा पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्या शेवग्याच्या शेंगांना थोडासा उग्र स्मेल असतो, तो स्मेल काढण्यासाठी आपण या शेवग्याच्या शेंगा 10 मिनिटं या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. त्यानंतर भाजीचं वाटण बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 चमचा धने, 2 चमचे खिसलेलं खोबरं, 1 चमचा दगडफूल, एक उभ्या आकारामध्ये कांदा कट करून घेतला, 5 ते 6 लाल मिरच्या आणि 1 चमचा तीळ घेतले. आता हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये चमचाभर तेल टाकले. तेलामध्ये सुरुवातीला आपल्याला लाल मिरच्या टाकून घ्यायच्यात आणि मिडियम आचेवर ह्या मिरच्या 2 मिनिटभर परतून घ्यायच्या आहे. मिरच्या 2 मिनिटभर छान परतून झाल्यानंतर या मिरच्यामध्ये आपल्याला धने, तीळ, दगडफूल आणि खिसलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला परत 2 ते 3 मिनिटभर मिडियम आचेवर छान भाजून घ्यायचे आहे. 3 मिनिटांनंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल आपले मसाले छान भाजले आहे. आता भाजलेले मसाले प्लेटमध्ये काढून ठेवायचे. त्यानंतर कढईमध्ये कांदा टाकायचा आहे आणि कांदा भाजण्यासाठी यामध्ये आपल्याला अर्धा ते 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे आणि हा कांदासुद्धा आपल्याला ब्राऊन रंगाचा छान भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी 3 ते 4 मिनिटांमध्ये कांदासुद्धा आपला छान ब्राऊन झाला आहे. आता हा भाजलेला कांदासुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर भाजलेले सर्व मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं, भांड्यामध्ये सर्व भाजलेले मसाले टाकून घ्यायचे आणि या मसाल्यासोबतच आपल्याला 10 ते 12 लसूण पाकळ्या टाकायच्या आहे. सुरुवातीला हे मसाल्याचं वाटण पाणी न टाकता ग्राइंड करायचं आणि त्यानंतर पाणी टाकून मसाल्याचं एकदम स्मूथ वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मसाल्याचं वाटण ग्राइंड करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ असं मसाल्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता तयार केलेलं मसाल्याचं वाटण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 6 चमचे तेल टाकून घेतलं. आता या तेलामध्ये आपण ग्राइंड केलेलं सर्व मसाल्याचं वाटण टाकून घ्यायचं आहे आणि हे मसाल्याचं वाटण तेलामध्ये छान मिक्स करायचं आणि त्यानंतर हाय टू लो फ्लेमवर आता हे मसाल्याचं वाटण आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत सतत चमच्याने हलवत परतून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी मसाल्याचं वाटण अगदी तेल सुटेपर्यंत मी परतून घेतलेलं आहे. आता या मसाल्याच्या वाटणामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत आपल्याला हा मसाला मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. वाटण मिनिटभर परतून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि भांड्याला लागलेलं सर्व वाटण आपल्याला पाण्यासोबत या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाण्यामध्ये सर्व वाटण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या शेवग्याच्या शेंगा मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्या काढून घ्यायच्या आणि या वाटणामध्ये टाकायच्या. त्यानंतर भाजीच्या आकाराने आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचे आणि मीठ आणि शेवग्याच्या शेंगा वाटणामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या आहे. व्यवस्थित शेवग्याच्या शेंगा वाटणामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला या कढईवरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांनी कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि शेवग्याच्या शेंगा आणि मसाल्याचं वाटण परत एक वेळेस मिक्स करायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर परत कढईवरती 2 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून देणार आहे. 2 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि परत शेवग्याच्या शेंगा आणि मसाल्याचं वाटण मिक्स करायचे. तर अशा आपण 4 ते 5 मिनिटं ह्या शेवग्याच्या शेंगा मसाल्यासोबत आपण वाफवून घेतल्या आहे. अशा शेवग्याच्या शेंगा मसाल्याच्या वाटणामध्ये वाफवून घेतल्यामुळे आपल्या मसाल्याचा फ्लेवर आहे तो शेवग्याच्या शेंगामध्ये उतरतो आणि शेंगाचा फ्लेवर आहे तो मसाल्यामध्ये उतरला जातो. त्यामुळे आपली शेवग्याची भाजी आहे ती खूप छान तयार होते. त्यानंतर या भाजीमध्ये 1 ग्लास इतकं मी कोमट पाणी टाकून घेतलंय. पाणी टाकल्यानंतर आपल्याला शेवग्याची भाजी छान मिक्स करून घ्यायची. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला या ग्रेव्हीची थिकनेस बघायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशी मीडियम थिकनेसची या भाजीची ग्रेव्ही ठेवायची आहे. त्यानंतर परत आपल्याला या कढईवरती झाकण ठेवायचं आणि ही भाजी आता मीडियम आचेवर 4 ते 5 मिनिटांपर्यंत छान शिजवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता या भाजीतल्या शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहे की नाही ते बघायचे. तर चमच्यामध्ये अशी शेवग्याची शेंग काढून घ्यायची, हाताने किंवा चमच्याने दाबून बघायची. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता शेवग्याची शेंग आता छान शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजीची ग्रेव्हीसुद्धा खूप छान तयार झाली आहे. भाजीला रंगही खूप मस्त आला आहे आणि तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला गॅस बंद करायचा आणि भाजीमध्ये भरपूर असा कट केलेला कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आता आपली शेवग्याची झणझणीत अशी भाजी तयार झाली. तयार झालेली भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता, खूप छान अशी आपली झणझणीत शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झाली आहे. तयार झाल्यानंतर ही शेवग्याच्या शेंगाची भाजी तुम्ही गरमागरम पोळी, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. तर माझ्या पद्धतीने अशी शेवग्याची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.